होताच. पण नंदाच्या घरी नऊ लाख गायी होत्या, नऊ लाख गायी होत्या तर दही दूध किती असेल, दह्या दुधाचे माठ किती असेल अंदाज लावा. आणि तो कशाला चोऱ्या करणार आहे? आधी प्रेमाने समजून सांगितलं गोपिकांना, प्रेमाने नाही ऐकलं, मग बळजबरी केली, मग माठ फोडले. बळजबरीने काही परिणाम झाला नाही, मग चोऱ्या शिकवल्या, मग चोऱ्या करायला सांगितलं. पहिले बात नहीं माने तो फिर मुलाकात, फिर भी नहीं माने तो उसके बाद लात. तिरंगा पाहिला ना तुम्ही नाना पाटेकरचा? पहिले बात नहीं माने तो मुलाकात, उसके बाद लात. पहिले प्रेमाने, नंतर बळजबरी, नंतर चोऱ्या करायला सांगितलं. कृष्ण म्हणे गोपाळांना, आपण बळजबरी केली, प्रेमाने सांगितलं, आपलं तर काही जमलं नाही. म्हणे गोपाळांनो आता एक काम करा, तुम्ही चोऱ्या करा. गोपाळ म्हणे कृष्णा आम्हाला चोऱ्या करायला लावतो का? चोऱ्या करणं पाप आहे. कृष्ण म्हणे तुम्हाला कोणी सांगितलं चोऱ्या करणं पाप आहे? चोरी करणं पाप आहे का? का ग पोरी, चोरी करणं पाप आहे का? हा, चोरी करणं पाप आहे का? चोरी करणं पाप आहे का? मानेनच सांगा. नाही? मग येतो मग आम्ही आता पाच सहा जण रात्री तुमच्या घरी चोरी करायला. इकडे सांगा पुरुष मंडळी, चोरी करणं पाप आहे का? आहे ना चोरी करणं पाप? चोरी करणं पाप आहे, पण खाण्यापिण्याची चोरी करणं पाप नाही. जेवढं पोटाला लागते ना तेवढं खाणार आणि निघून जाणार. खाण्यापिण्याची चोरी करणं पाप नाही आहे. आपला मुलगा जर चोरून खात असेल तर समजून जावं की त्याचे मायबाप त्याला कुठेतरी खाण्याकरता देत नाही म्हणून तो चोरी करून खातो आहे. चोरी करणं पाप नाही आहे. आणि मी सांगू का कोणतं कोणती चोरी करणे पाप आहे? नवऱ्याचा फुल पॅन्ट खुंटीला लटकला, त्याच्यातून रोज दोनशे रुपये पाचशे रुपये काढत जा आणि जमा करत जा आणि माहेरी जात जा, आणि माहेरी गेल्यावर त्याच पैशाची साडी घेत जा दोन चार हजार रुपयाची, आणि ते नवऱ्याला दाखवत जा, माझ्या भावानं दिली, माझ्या बापानं दिली, माय माझे नवऱ्याचे पैसे चोरले आणि त्याच्यात साडी आणली आणि नवऱ्याला सोबत खोटं बोलून राहिली, हे पाप आहे. ही चोरी करणे पाप आहे. गोपाळांनो आपापल्या घरी चोऱ्या करा. ठीक आहे कृष्णा, तू चोऱ्या करायला सांगतो तर आम्ही चोऱ्या करतो.
सर्वजण गोपाळ गेले आपापल्या घरी. रात्रीला मायबाप झोपले काय म्हणून पाहायला लागले. खात्री झाली गोपाळांना आपले मायबाप झोपले. रात्री उठले गोपाळ आपापल्या घरी आणि चोऱ्या करायला लागले. आणि जे चोऱ्या करण्यामध्ये सफल झाले ते आनंदात होते. दुसऱ्या दिवशी कृष्णाने मीटिंग भरवली, सर्व गोपाळ आले आणि जे चोरी करण्यास सफल झाले ते आनंदात होते आणि जे चोरी करता करता पकडल्या गेले ते मायबापाकडून कुथाडल्या गेले. त्यात एक पेंद्याही होता. पेंद्या चोरी करता करता सापडला ना, मायबापानं चांगला बदळू बदळू मारला त्याला. कृष्ण म्हणे का रे सर्वे दिसून राहिले पण पेंद्या नाही दिसून राहिला. पेंद्या आला पाठीला हळद लावून, पायाला हळद लावून आणि हेकस हेकस चालत आला. कृष्ण म्हणे काय झालं रे पेंद्या, काहून पाठीला हळद लावली? म्हणे तुतना तोत्रा बोलायचा, तुतना काल तू तोली तलायला लावली. अले मी तोली कलत असताना माल्या बापाला सापडलो ना मी, माल्या बापानं मला धलून ठेवलं आणि माल्या मायनं असं बदू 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 मारलं. तुतना तुझी थंदत नाही बली बाबा, आजपासून मी तुझी तंदत तलणार नाही. तो पेंद्या कृष्णाच्याच तोंडावर कृष्णाची तक्रार करायला लागला. तायबा तुतना. मला एक जण पाहिजे आता नाचणार, तुमच्याच गावातलं पाहिजे, खाप्यातलं नाही. मला माहित आहे खाप्यावाले तयार आहे तलवार घासून. इथलं पुरुष मंडळीतलं या इकडे. वा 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 वा, एकच जण एकच जण, या दोघही जण आले तरी चालते. या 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 या, एकामेकाला एकामेकाची हिंमत पाहिजे ना. घ्या आनंद चांगला. तायबा तुतना अतुनी उतना, तायबा तुतना अतुनी उतना, थंदत नाही तुई बलीले.
तायबा तुतना अतुनी उतना,
तिथे तिथे उपताल तांदो दोईंदा मदवल माया तोलीले. तिथे तिथे उपताल तांदो दोईंदा मदवल माया तोलीले.
तायबा तुतना अतून उतना, तायबा तुतना उतना, गंमत नाही तुझी बली, गंमत नाही तुझी बलीले. किती किती उपकार सांगू गोविंदा, गंमत नाही तुझी बली.
जय हो.
किती किती उपकार सांगू गोविंदा, गंमत नाही तुझी बली
तायबा तुतना थंदत नाही तुई बलीले.
तायबा तुतना
तिथे तिथे उपताल तांदो दोईंदा मदवल माया तोलीले. तिथे तिथे उपताल तांदो दोईंदा मदवल माया तोलीले.